बुलेटिनच्या सुरुवातीलाच धक्कादायक बातमी आहे रायगडच्या उरणमधून. पनवेलमध्ये तरुणीची निगृणपणे हत्या करण्यात आली आहे. सव्वीस जुलैला रात्रीच्या सुमारास तरुणीची हत्या झाल्याचं उघड झालंय आणि या तरुणीसोबत आरोपी दाऊद शेख यानं देखील काही वर्षांपूर्वीच छेडछाड केली होती, त्यामुळेच दाऊद शेखवरच संशयाची सुई आहे. मृत तरुणीवरती रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी आता उरणमधील नागरिक हे संतप्त झालेत. त्यांनी उरण बंद ठेवण्याचाही निर्णय घेतलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी एक पथक कर्नाटकला रवाना करण्यात आलंय. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी सध्या केली जाणार आहे.
आज उरणमध्ये मानवतेला कालिमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. यशस्वी शिंदे या महिलेवर जो अत्याचार झाले आहे, त्या नराधमाने केले, त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि आत्ताच आपण बघितलं की अक्षता म्हात्रे या महिलेवर सुद्धा असाच अत्याचार झाला होता, तरी पण ही लोकं घाबरत नाही. बघा कसं कृत्य केलेलं आहे. आणि आता महिलांवर खूपच अत्याचार वाढलेले आहेत आणि हे सरकारचं लक्ष नाही आहे.
यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
तर उरणमध्ये नेमकं काय झालं आपण पाहतोय. पीडित मुलगी उरणमध्ये राहत होती. तिचा मृतदेह पनवेल रेल्वे स्टेशन लगतच्या झाडाझुडपात सापडला. पीडित मुलगी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी पनवेल स्टेशनकडे गेली होती. संध्याकाळी साडेचार नंतर तिचा फोन बंद आला आणि रात्री उशिरा उरण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांचा शोध सुरू असतानाच तिचा पनवेल स्टेशनच्या जवळ मृतदेह सापडला. पीडितेच्या हत्येप्रकरणी दाऊद शेखवर संशयाची सुई आहे. त्याच्यावर पीडितेची छेडछाड केल्याचा गुन्हा देखील आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा होता. त्यानंतर जेलमध्ये त्याची रवानगी करण्यात आली होती. त्यानंतर तो कर्नाटकमधील गावीही गेला, पण काही दिवसानंतर तो पीडितेच्या संपर्कात असल्याचं आढळून आलं. पोलिसांच्या तपासात दाऊदचे लोकेशन उरण आणि त्यामुळेच त्यानेच पीडितेची हत्या करून पलायन केल्याचा संशयही व्यक्त केला जातोय. तर पनवेलमध्ये तरुणीची निघृणपणे हत्या करण्यात आली आहे. सव्वीस जुलैच्या रात्री हा संपूर्ण प्रकार घडलाय. या तरुणीसोबत आरोपी दाऊद शेखनं काही वर्षांपूर्वी छेडछाड केली होती, त्यामुळे दाऊद शेखवर संशयाची सुई आहे. मृत तरुणीवर रात्री उशिरा अंत्यसंस्कारही करण्यात आलेत. या प्रकरणी आता उरणमधील नागरिक हे संतप्त झाले. त्यांनी उरण बंद ठेवण्याचाही निर्णय घेतलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी एक पथक कर्नाटकला रवाना झालाय. तर ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी केली जाणार असल्याचंही कळतंय.
पनवेलमध्ये तरुणीची निघृणपणे हत्या करण्यात आली होती आणि याच निषेधार्थ सध्या उरणकरांकडून निषेध केला जातोय. उरण बंदची हाकही देण्यात आली आहे. सव्वीस जुलैला हा संपूर्ण प्रकार घडलाय. सव्वीस जुलैच्या रात्री या तरुणीची हत्या झाल्याचं उघड झालं. तर तरुणीसोबत आरोपी दाऊद शेखनं काही वर्षांपूर्वीच छेडछाड केली होती, त्यामुळे दाऊद शेखवरच संशयाची सुई आहे. मृत तरुणीवरती रात्री उशिरा अंत्यसंस्कारही करण्यात आलेत. सर्वच स्तरातून या घटनेनंतर संताप व्यक्त केला जातोय आणि या प्रकरणी आता उरणमधील नागरिक संतप्त झाले आहेत. त्यांनी उरण बंद ठेवण्याचाही निर्णय घेतलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी एक पथक कर्नाटकला रवाना झालंय. तर ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी केली जाणार आहे. उरणमध्ये एका तरुणीची निघृणपणे हत्या करण्यात आली होती. दाऊद यावरती या इस्मावरती संशय व्यक्त केला जातोय, कारण दाऊद शेख यानं काही वर्षांपूर्वीच या तरुणीसोबत छेडछाड केली होती, त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार आपल्यासोबत आहेत. मेहबूब, आपण पाहतो तरुणीची निघृणपणे हत्या झाली आहे, त्यानंतर उरणकरांकडून संतापही व्यक्त केला जातोय. सध्या पोलिसांकडून काय अपडेट्स देण्यात आलेत? आरोपीचा शोध लागलाय का?
पोलिसांकडनं मग ते राजेंद्र कोते पाटील हे उरण दाऊद शेख जो संशयित आरोपी याला अटक अद्याप याची पुष्टी तू जे सूत्रांकडून माहिती भेटते की आरोपीला बंगळुरू येथे किंवा कर्नाटक सीमेवर अटक करण्यात आलेले, आरोप पोलिसांच्या ताब्यात आहे, परंतु अद्याप पोलिसांकडनं या संदर्भात अधिक पुष्टी अद्याप झालेली नाही.
हम्म हम्म
त्यामुळे पोलीस जो रोष आहे, जनतेचा जो रोष आहे हा पाहता पोलीस अद्याप या घटनेची पुष्टी करत नाहीये.
हम्म
कदाचित पोलीस काळजी घेत असेल का जनतेत भडका होऊ नये आणि उद्रेक होऊ नये किंवा जे काही परिणाम होतील ते पोलिसांना माहिती असेल व याच्यासाठी पोलीस कदाचित या घटनेची पुष्टी करत नसेल, परंतु अधिक पोलिसांकडनं मला अधिकृतपणे अद्याप अटक केलेली नाही असं सध्या तरी सांगण्यात येत आहे.
हम्म निश्चितच मेहबूब, या घटनेसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.